समुद्रमंथन झालं, मोठे मोठे दैवासुर संग्राम झाले. आता देवात दैत्यात युद्ध झाल्यानंतर आता युद्ध या अस्त्राशस्त्रांची काही गरज नाही असं ठरल्यानंतर सगळे अस्त्रशस्त्र दधीची ऋषींच्या आश्रमात ठेवायला दिली इंद्राने. त्या दधीची ऋषींची पत्नी प्रातिथेयी, तिचं नाव प्रातिथेयी, ती असं म्हणते, आम्ही संसारी आहोत, गृहस्थी आहोत, आम्हाला हे देवादिकांचे अस्त्रशस्त्र ठेवण्यासारखं हे आश्रम आमचा नव्हे, आम्ही सगळे उपासक आहोत, आम्ही तपश्चर्येसाठी ही पर्णकुटी बसवलेली आहे, ही काय लौकिक परिग्रहासाठी ठेवलेली नाही. इंद्र म्हणाले, सुरक्षित तुमच्याजवळ राहतील, ही ठेवा अस्त्रशस्त्र. शेवटी कोणतरी गुहेमध्ये आलं म्हणजे कोणतरी काय करून टाकतील, अस्त्रशस्त्र कोणतरी उचलून घेऊन जातील. म्हणून ती प्रातिथेयी म्हणाल्या, या अस्त्रांचा काहीतरी तुम्ही बंदोबस्त करा. दधीची ऋषींनी महाराज त्याच्यावर पाणी शिंपडलं आणि त्या सगळे अस्त्र पाण्यात रूपी विरघळली आणि ते पाणी एका घटात भरून ठेवलं. तो घट कित्येक दिवस तसाच ठेवून होता. एक दिवस तहान लागली म्हणून दधीची मुनी तोच घट पाणी प्यायले. सगळे अस्त्रशस्त्र कुठे गेली आता? त्यांच्या अंगात मुरली. आणि मग व्रत्रासुराचा नाश होण्याकरता वज्राची गरज होती, ते वज्र मागण्याकरता इंद्र कोणाच्या दारात आला? दधीची ऋषींच्या दारात आला. दधीची तपश्चर्येला आहेत, दधीचीला उठवायचं अडचण, इकडं व्रत्रासुर मरेना, इतका दीन झाला म्हणता, मोठी अडचण. म्हणजे इंद्र देखील दीन होतो. इंद्र म्हणजे काय सामान्य कोण नव्हेत महाराज, त्रैलोक्य अधिपती आहे तो, सगळ्या देवांचा राजा आहे, त्रैलोक्य सगळ्या देवांचा राजा आहे. पण त्याला देखील दीन व्हायची वेळ आली. आणि मग शेवटी दधीचीने आपला प्राणत्याग केला आणि त्यांच्या हाडापासून वज्र बनवण्यात आलं. एवढा मोठा हेतू इतका मला सांगायचं आहे की एवढ्या तपस्वी पुरुषाच्या दारात इंद्राला जावावं लागतं आणि काय करावं लागतं? आपली अस्त्र शस्त्र मागावी लागतात, त्याच्याकरता दीन व्हावं लागतं. पांडवांना दीन व्हावं लागलं. किती बलवान होते, पण द्रौपदीच्या प्रसंगाला सगळे भाऊ खाली मान घालून बसलेत, काही करता आलं नाही. मोठा वळून काय करणार महाराज, म्हणवनी ऐंशी सोसी अशी अवस्था. वचनात गुंतलेली माणसं मोकळी गुंते रीती गुंते, नाथ तुकोबाराय सांगतात. वचनात गुंतल्यामुळं मोठी अडचण झाली आणि पांडव दीन म्हणले. मोठ्या मोठ्यांची दीनत्व दशा तुम्ही आम्ही आज बघत आहोत. ही झाली बाहेरली कारणं. तुकोबारायांना या अभंगातून हे प्रारब्धानं दीन होणारं सांगायचं नाही. व्यवहारात दीन होतात ती प्रारब्धानं दीन होतात. आता जी माणसं रडत आहेत ती क्रियमानात चुकलेत ती रडतात, काय क्रियमानात बरोबर आहे ती रडतात.